होलीचा सण माझ्या गावान गो,
आनंद जायला कोली बाऱ्यान गो.
वर्षी गेल्या वर्षी द्राक्ष लावलेली आणि यावर्षी अननस लावलेले आहेत.
अननस लावले.
एकदम मस्त दरवर्षी.
आगनी लाविली आमचे गावाचे पाटलानी.
तर नमस्कार मित्रांनो, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या करंजाच्या कोहली यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे shimga म्हणजेच लाशी holi आहे. आज तुम्हाला व तुमच्या परिवाराला holi व रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आता संध्याकाळी आपण नव नवापाड्यात गेलेलो, तिथे holi वगैरे लावून आपण सर्व सर्व मजा मस्ती करून आता संध्याकाळी आठ वाजलेले आहेत, आठ साडेआठ झालेले आहेत आणि आता आपले साईनगरजवळ रस्त्यावर आपली holi लागते, तर तिथेच आता आलोय. holi दरवर्षीप्रमाणे सजवलेली आहे, बघताय तुम्ही, मुकुट वगैरे लावून मस्त पताका वगैरे लावून holi सजवलेली आहे.
होलीचा सण माझ्या गावान गो,
आनंद जायला कोली बाऱ्यान गो.
हे होलीचा सण माझ्या गावान गो.
आनंद जायला कोली बाऱ्यान गो.
वरसाचा सण मोठा माझे हवलाचे पूजचा.
तर मित्रांनो, आता साईनगरवरून आलोय द्रोणागिरी मैदानामध्ये आणि इकडची holi तुम्हाला दाखवतो कशी सजवली वगैरे ते. तर मित्रांनो, holi बघा कशी सजवलेली आहे, मस्त एकदम मुकुट वगैरे लावून हारा फुलांनी सजवलेली आहे, बघा कशी सजवलेली आहे मस्त एकदम. तर ही आहे द्रोणागिरी मैदानावरची holi, बघा एकदम मस्तपैकी सजवलेली आहे. मित्रांनो, बाजूला एक holi आहे, छोटी holi आहे इथं, बाजूला आंब्याची holi आहे छोटी, हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे द्रोणागिरी साई ग्रुप. तर मित्रांनो, आता आपल्या सोबत आहे डि डिगा काका, बरोबर ना?
हां, बर्फवाले.
डिगा काका सोबत आहेत आपले बर्फवाले. तर आपल्याला थोडी माहिती देणार आहेत होलीबद्दल, म्हणजे कोणी सजवली आणि काय कसे खेळ असतात होलीमध्ये पारंपरिक, ते आपल्याला सांगणार आहे डिगा काका.
मडवीबाईने सजवली.
कोणी?
मडवी मडवीबाई सजवली त्यांनी सगळे.
हां हां, त्यांचं पूर्ण नाव सांगा.
भूषण मडवी.
भूषण मडवी यांनी सजवलेली आहे.
हां, सजवली. तो दरवर्षी दरवर्षी तो सजवते.
दरवर्षीप्रमाणे तोच सजवतो.
तो सगळं खर्च तो त्याचे खिशातनं करते, तो कोणत्या इथनं घेत नाही.
हां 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 हां, एकदम मस्त सजवलेली आहे दरवर्षीप्रमाणे.
हा, मस्त.
यंदा पायनॅपल लावले.
यंदा पायनॅपल लावले आहेत.
पायनॅपल पायनॅपल लावले, द्राक्षे आणि
गेल्या वर्षी द्राक्ष लावलेली आणि रात्री खेळ वगैरे असतात.
ते संगत खुर्च्या, म्हणजे जेवढा बाराच्या आतमध्ये जेवढा खेळ होतील तेवढा आम्ही खेळ केला होतो.
हां हां हां
लेडीज के मुली, छोटी मुलं, सगळ्यांचे असं जेवढं होतील झेपतील तेवढं आम्ही केलं होतं.
हां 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 हां. काका तुमचं नाव काय?
मनोहर खळी.
मनोहर. तर आपल्यासोबत आहेत मनोहर थली, तर तुम्हाला थोडीशी माहिती देतील होलीबद्दल. तर दोन शब्द सांगा होलीबद्दल.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये holi दरवर्षीच साजरी केली जाते.
हां
होलीमध्ये जे कुपोषित की म्हणजे वेगवेगळे जे दूषित विचार असतात आपल्या शरीरामध्ये म्हणा किंवा मनामध्ये, डोक्यामध्ये, तर ते दरवर्षी आपले विचार सुप्त व्हायला पाहिजे, सुंदर व्हायला पाहिजे, सगळ्यांना आपल्यापासून आनंद व्यक्त व्हायला पाहिजे, आनंद मिळायला पाहिजे.
हां मनामध्ये. हां
आणि त्यासाठी जी आपली विचारसरणी आहे ती दरवर्षी बदलायला पाहिजे. जसे आपण नवीन कपडे घालतो तसे विचारसुद्धा आपले बदलले पाहिजे.
कपडे घालतो. हां बदलले पाहिजे.
आणि सगळ्यांना प्रेमाने हा उत्सव साजरा करताना रंगांचा उत्सव आहे. रंगांचा उत्सव म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये जसे आपण रंग हे करतो तसेच प्रत्येकाच्या जीवनात जीवनामध्ये ते रंग उधळता आले पाहिजे किंवा त्याच्यामध्ये सा समाविष्ट होऊन जीवन जगता आलं पाहिजे.
हां हां
आणि हा आमचा karanja ग्रामस्थांचा एकमेव सोहळा असा असतो की इथे संपूर्ण karanja गावाची लोकसंख्या जेवढी आहे ते karanja पाड्याची, ती सगळे इथे एकोप्याने येऊन हा holi महोत्सव साजरा केला जातो.
holi साजरा करतो.
holi cha bakra साजरा केला जातो आणि कुठेही गालबोट लागेल नाही याची प्रत्येक ग्रामस्थ त्याची काळजी घेत असतो.
काळजी घेतात.
आणि सगळे गुण्यागोविंदाने रात्रभर बारा वाजेपर्यंत holi लागेपर्यंत लेडीजचा प्रामुख्याने लेडीजचे प्रोग्राम होतात आणि सगळ्यांना छोटी छोटी बक्षिसं वगैरे देऊन तो छोटेखानी प्रोग्राम साजरा केला जातो.
हां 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 मान सन्मान दिला जातो. तर काका तुम्ही मस्त माहिती दिलीत, धन्यवाद तुम्हाला. सर्वात पहिल्यांदा माहिती ऐकून एकदम छान वाटला.
आणि holi
तुम्हाला पण माहिती जर आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक करा नक्की काकासाठी. यावर्षी गेल्या वर्षी द्राक्ष लावलेली आणि यावर्षी अननस लावलेले आहेत.
हां अननस लावले.
एकदम मस्तच, दरवर्षी एकदम मस्तच holi असते.
हां, ते भाई भाई म्हणून भाई मडवी हे स्वतः खूप म्हणजे आमच्या गावचे ते खरोखर त्यांना होळीविषयी आदर आहे आणि आत्मीयता आहे.
हां हां हां
दरवर्षी सर्व मार्केटिंग करून एवढी मेहनत घेऊन ते वेगवेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतात. एक वर्षी पक्षी दिलेले, एक वर्षी त्यांनी सुरुवातीला छानपैकी फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, यावेळी त्यांनी अननसाचं डेकोरेशन केलं.
हम्म. हां हां गुच्छ आणि अननस लावलेला आहे. चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद काका, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो सोबत आहेत भूषण मढवी. तर दरवर्षी हेच सजवतात. दरवर्षी नवीन नवीन आयडिया कशी काय येते holi सजवण्याची?
मलाही पहिल्यापासून आवडच आहे.
holi सजवण्याची पहिल्यापासून आवडच आहे का?
holi सजवणे, डेकोरेशनची आवड पहिल्यापासूनच आहे.
कारण मी गेल्या वेळी द्राक्षांची बघितलेली डेकोरेशन आणि यावेळी अननस आहेत आणि गुच्छां गुच्छे वगैरे लावलेले आहेत. तर एकदम मस्त डेकोरेशन आहे.
याच्या अगोदर आम्ही मोर पण लावलेले, पक्षी, बटरफ्लाय,
मोर पण लावलेले. हां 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 हां
परत बगळे वगैरे लावलेले, चांगले चांगले केलेले आहेत. मग ते आवड आहे, आवड असल्यापासून हे.
तर तुम्हाला आवडच आहे, पहिल्यांचीच आवड आहे काय? हां हां हां.
आणि आमच्या गावचे
नाव काय काका तुमचा?
गजानन म्हात्रे.
गजा गजानन म्हात्रे दिसतंय तुम्हाला इथे.
karanja ग्रामस्थ मंडळाची holi आहे.
पूर्ण पूर्ण karanja गावाची ही मानाची holi असते.
मानाची दरवर्षी हिचा जो म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण सगळे खेळ, भजन, खेळ, पुन्हा काही लहान म्हणजे मुलांचे खेळ, बाई माणसांचे खेळ, हे सगळे इथं या इथं इथं होतं.
हां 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 सगळा कार्यक्रम करता, खेळ. हां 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 मैदानावर केले जातात. हां, आणि सकाळी आपली holi chashak पण झाला, त्याची पण व्हिडिओ घेतली मी. एकदम मस्त कार्यक्रम झाला.
आता आता मोठा holi लागेल तेव्हा मोठा गावकीचा कार्यक्रम, त्याच्या चणे म्हणजे जे काय खाऊ वगैरे वाटला जातो.
हां, खाऊ वगैरे वाटतात. हां
आणि बारा वाजता बरोबर बारा
चालू होतील आता.
हां आता खेळ वगैरे चालू होतील ना.
वाजता बरोबर holi लागली. जसं टायमिंग, ज्या टायमिंगलाच जो मुहूर्त असेल त्या मुहूर्तालाच आपली holi लागली जाते.
हां, holi लावतात. हां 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 चालेल चालेल. आता आपल्यासोबत होते गजानन म्हात्रे साहेब. चालेल चालेल, धन्यवाद. हॅपी holi काका तुम्हाला.
Thank you, thank you.
happy Holi, happy Holi.
तुम्हाला पण सेम टू you.
तो द्रोणागिरी मैदानामध्ये आणि आपल्याला मस्तपैकी माहिती दिलेली आहे काकांनी. तर तुम्हाला ती माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता डायरेक्ट भेटू पुढच्या पाड्यामध्ये. चला तर मित्रांनो, आलो आता आपले द्रोणागिरी मैदानामधून आलो आता आम्ही नावपाड्यामध्ये आणि पाठी दिसते तुम्हाला holi वगैरे, पाय पडत आहेत, पूजा वगैरे करत आहेत स- सर्वजण महिला मंडळ. तर आता जा दाखवतो तुम्हाला holi कशी आहे ते. तर मित्रांनो holi बघताय तुम्ही, लाइटिंग वगैरे लावून कशी सजवलेली. आपण मगाशी holi लावताना आलेलोच, पण डेकोरेशन वगैरे मस्तच केलेलं आहे. मित्रांनो ही मोठी holi आहे आणि याच्या बाजूलाच ही बघा ही छोटी holi आहे, मस्तपैकी सजवलेली आहे झेंडा वगैरे लावून. आणि हे मोठी holi बघताय तुम्ही.
नाने गो झांजुराचे हावलय झांजुराचे हावलू बाय गोरी गो.
वयाचा दुल्ले रागो आवलाय दुल्ले रागो उरे तुझे मेरी गो.
तर मित्रांनो आता नवापाड्यातून आलोय मी, सुरकीच्या पाड्याच्या वाडवालालीचे बंदरावर आलोय आणि ती पाटी बघताय तुम्ही, holi लागलेली आहे. तर तो दा दाखवतो तुम्हाला. आणि आपला मित्राचं नाव काय?
प्रथम
प्रथम सुरकीच्या पाड्यातला आहे. तर तुला happy Holi.
Happy Holi बाबा.
Happy Holi, happy Holi.
आज आमच्या इकडं होलीचा सण आहे.
हां,
आज बघा कसा आम्ही मजा करतो, साजरा करतो.
फुल मजा करता ना होलीला?
हा, फुल मजा करतो.
holi म्हणजे एकदम फुल मजा नाही?
हा, holi म्हणजे फुल मजा सगळ्या पोरांची. हाच एक मोठा सण असते मजा करायला आम्हाला.
हां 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 हां
मॅचा बिचा होतात आपल्या इकडं.
मॅची बीच होता ना तुमच्या अंग?
हा
आणि रातचे खेळ बिल असतात काय?
हा, रातचे खेळ बिल असतात, सगळं असते, खूप मजा येतो.
हां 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 चालेल चालेल, धन्यवाद.
हा, चला, धन्यवाद.
इथं बघताय सुरकीचा पाडा, वाडवालालीची ही समोर holi बघताय तुम्ही, मस्त अशा प्रकारे सजवलेली आहे. फुलं वगैरे लावून, हार वगैरे लावून आणि पताका वगैरे लावलेले आहेत वरती, मस्त असे सजवलेले आहे.
लाने गो झांजुराचे हावलय झांजुराचे हावलू बाय गोरी गो. वयाचा दुल्ले रागो आवलाय दुल्ले रागो उरे तुझे मेरी गो.
तर मित्रांनो आता सुरकीच्या पाड्याच्या वाडवालालीतून आलो आता मेन सुरकीच्या पाड्यामध्ये. हा सुरकीचा पाडा मेन आहे, इथे आलोय. पाटी हाऊल बघताय तुम्ही, तुम्हाला आता दाखवतो मस्त कशी सजवलेली आहे. या होलीला झेंडे वगैरे लावलेले आहेत मस्त असे, बघा झेंडे वगैरे लावलेले आहेत मस्त, आणि साडी वगैरे घालून नटवलेली आहे बघा.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
तर मित्रांनो आलो आता हनुमान मंदिराजवळ कोंढरी पाड्यामध्ये आणि इथं पण holi holi लावलेली आहे. पाठी बघताय तुम्ही, मस्त अशी सजवलेली आहे होलीला. केल्याची केल्याची holi आहे दो, आणि मी इथं पहिल्यांदाच बघतोय, दोन्ही पण केल्याच्याच holi आहेत. तर मित्रांनो आता आपल्या सोबत आहेत विनोद काका आणि सोमनाथ पाटील कोंढरी पाड्यातले. आणि तुमचं नाव काय?
रघुनाथ पाटील.
रघुनाथ पाटील. तर तुम्ही सांगा, आपली कोंढरी पाड्याची हौल किती वर्षापासून चालू आहे आणि कशी परंपरा असते होलीची काय?
हा, होलीची परंपरा पिढ्यान पिढ्या चाललेली आहे आणि हा आगरी समाज वेलोवेली सगळं ग्रामस्थ सहकार्य करत असतात, भांडण तंटा न करता.
हा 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 आणि सगळी एकत्र येऊन
आणि आणि सगळे एकत्र, छोटी मुलं मोठी मुलं सगळी चांगली प्रमाणे आम्हाला सहकार्य करतात.
सहकार्य करतात. हा. आणि खेळ वगैरे असतात रात्रीचे वगैरे असतात.
रात्रीचे खेळ आता संगीत खुर्ची, मॅचेस भरवतात.
चमचा लिंबू पोते शर्यत, कांदा शर्यत, कांदा शर्यत रात्री.
रात्री म्हणजे holi लागतपर्यंत चालूच असतात.
आता तिचे आठ वाजेपर्यंत चालू राहील, सकाळी आठ वाजे.
फुल धमाल चालू होईल.
आणि आता पावणे बारा वाजता आमचे होलीची एक परंपरा आहे की पावणे बारा म्हणजे अकरा चाळीसला आम्ही गावचा पाटील म्हणून
हा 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 गावचा पाटील वाजवत आणतो.
उमेश नारायण म्हात्रे यांच्या शुभ हस्ते होलीचा कार्यक्रम आहे, त्याला वाजत गाजत आम्ही आणण्यासाठी घरी त्याच्या जाणार आहोत.
हा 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 घरीच आणतो.
आणि ही प्रथा पिढ्याना पिढ्या चाललेल्या आहे. पाटलाला मान देऊन त्याचं holi दहन करण्याचा त्यांना मान देतो.
हा हा चालेल चालेल चालेल.
कोंढरी गावाची रशान आमचा हनुमान मंदिर, देव बसलाय र दर्या किनारी, बजरंग बसलाय र हे डोंगर किनारी.
सोमनाथ, आपल्याजवळ सोमनाथ पाटील आहेत, आपल्याला मस्त सहकार्य केलेलं आहे त्यांनी. आपले आजच्या देवलाबद्दल आणि होलीबद्दल या कार्यक्रमाबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल?
होलीचा सण म्हणजे आमचे गावाचा मोठा सण, म्हणजे आम्ही हा सण साजरा करतो कारण सर्व गावातली मंडळी, पुरुष मंडळी एकत्र येऊन हा सण साजरा करायचा, यात एकच ध्येय आहे. आणि हा हनुमंत आमच्या गावचा कुलदैवत आहे आणि शाश्वत हनुमंत आहे. हा अखेला पाहुणा नवसाला पावणार आहे हनुमंत.
होलीचा सण माझ्या गावान गो,
आनंद जायला कोली बाऱ्यान गो.
हे होलीचा सण माझ्या गावान गो.
आनंद जायला कोली बाऱ्यान गो.
वरसाचा सण मोठा माझे आवडायचे पूजचा,
हौशे मौजेचा सण मोठा माझ होलीचे पूजचा.
तर मित्रांनो, आता मी कोंढरीपाड्यातल्या होलीजवळ आलेलो आहे आणि यांच्यात परंपरा असते ती पाटलाला आणून ती holi जलवतात. तर हेच चाललेले आहेत पाटलाला आणायला. उमेश
उमेद भगवता
<laughs>
मोठे नावाच्या नावाच्या उमेद भगवता.
मोठे नावाच्या
तर मित्रांनो आपण आता कोंढरीपाड्यामध्ये पाटलांच्या घरी आलेलो आहोत. तर यांचा मान असते holi दहन करण्याचा. तुमचं नाव काय काका?
उमेश म्हात्रे, उमेश नारायण म्हात्रे.
उमेश मा उमेश नारायण म्हात्रे यांचं नाव आहे. तर हे आज कोंढरी गावची holi जलवणार आहेत.
आमच्या ग्रामस्थांतर्फे मान आहे, तुम्ही स्वीकारा.
आणि तुमच्या हस्ते holi लावणार आहोत.
तुमच्या हस्ते holi लावणार आहे.
हा चला आमच्या सोबत. तर या पाटलांच्या हस्ते आज holi दहन करणार आहेत, कोंढरीपाड्याची मानाची holi. तर दरवर्षी पाटलांचाच मान असतो, या पाटलांचाच मान असतो holi दहन करण्याचा. तर मित्रांनो आता आलोय मी नवापाड्यामध्ये. तर मित्रांनो आता मी नवापाड्यामध्ये आलेलो आहे आणि इथे पाटलांना आणायची प्रथा असते, तर तिथेच आलेलो आहे मी. आणि इथे बघताय तुम्ही पियाला बसलेले आहेत. Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. तर मित्रांनो आपण आता पाटलाला घेऊन आलो इथं आणि इथे बघा होलीजवळ लाकडं रचत आहेत सर्वजण आणि या साईडला पारंपरिक नृत्य चालू आहे, पारंपरिक डान्स चालू आहे.
तर मित्रांनो आता छोटी छोटी मुलं होलीला लाकडं रचत आहेत. होलीला सगळे लाकडं रचत आहेत आणि लाइटिंग बघा मस्त सजवलेली आहे holi. आता होलीचं दहन करणार थोड्याच वेळात, पाटील येतच आहे. आणि मित्रांनो आता पाटलाला घेऊन आलेले आहे holi जवळ.
होलीचा सण माझ्या गावान गो,
आनंद जायला कोली बाऱ्यान गो.
हे होलीचा सण माझ्या गावान गो.
आनंद जायला कोली बाऱ्यान गो.
वरसाचा सण मोठा माझे हवलाचे पूजचा,
हौशे मौजेचा सण मोठा माझ होलीचे पूजचा.
अग्नी लाविली आमचे गावाचे पाटलानी, अग्नीचे होमान कैशी हवलाय डुलली. घुमट कैसा वाजतय र, पोरापुरी रंगान नाचतान र. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला, रिचल हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा. वर्षाचा सण मोठा माझे हवलीचे पूजचा,
हौशे मौजेचा सण मोठा माझ होलीचे पूजचा.
आलोय डबल साईनगरला आपल्या इथं आणि holi पेटवलेली आहे. holi आ- आजची पूर्ण व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा आणि नाही केला तर करा परत.
तर मारीन.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.